Madhyamik Vidyalay Hatti Khurd या शाळेतले वातावरण नेहमीच खास असते. आज आपण भेटणार आहोत आपल्या विद्यार्थ्यांचे अत्यंत आवडते शिक्षक श्री थोरात सर. थोरात सर नववी दहावीच्या वर्गांना गणित शिकवतात. गणितासारखं कठीण विषय ते इतक्या सोप्या पद्धतीने समजावतात की विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलतं आणि प्रत्येकाला आत्मविश्वास मिळतो. पण एवढंच नाही, ते एक उत्तम लेखक आणि गायकही आहेत. अहिल्याबाई होळकर या महान इतिहासातील व्यक्तिमत्वावर त्यांनी एक सुंदर पुस्तक लिहिलं आहे. इतकंच नव्हे तर स्वतःच शब्द लिहून आणि सूर लावून ते गाणीही तयार करतात. त्यांच्या शिकवण्याच्या पद्धतीत गणिताचे उदाहरणं असतात, पण त्याबरोबर जीवनाचे धडेही असतात. प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही हा संदेश ते नेहमी विद्यार्थ्यांच्या मनात रुजवतात. म्हणूनच हट्टी खुर्द शाळेत प्रत्येक विद्यार्थी थोरात सरांचा आदर करतो आणि मनापासून म्हणतो, आमचे सर फक्त गणित शिकवत नाहीत, तर आयुष्य जगायलाही शिकवतात.